नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, अंगणवाडी भरतीच्या संदर्भामध्ये मग तुम्हाला ही जी माहिती असणार आहे, आजचा व्हिडिओ जो आहे अंगणवाडी भरतीच्या संदर्भामध्ये असणार आहे. त्याची संरचना कशी आहे, बऱ्याच अंगणवाडी सेविकांनी प्रश्न केलेला होता की ज्या नागरी प्रकल्पाची आता जाहिरात आलेली आहे, मग ग्रामीण प्रकल्पाच्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या नागरी प्रकल्पामध्ये form भरू शकतात का? तर हा प्रश्न बऱ्याच माता भगिनींचा आलेला असल्या कारणाने त्या प्रश्नाचं उत्तर आजच्या या सेशनच्या माध्यमातून तुम्हाला मी देणार आहे. त्याचबरोबरीनं अंगणवाडी ची जी काही रचना आहे, प्रशासन जे आहे ते थोडक्यामध्ये मी समजून सांगण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की का आपण या ठिकाणी अंगणवाडी इतर जे भरती प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने राबवली जाईल, त्यामध्ये इकडं म्हणजे nagri prakalp काय असतात, शहरी प्रकल्प काय असतात, हे सगळे या ठिकाणी संरचना आजच्या या सेशनच्या माध्यमातून मी तुम्हाला समजून सांगणार आहे. बघा, लक्षात घ्या, icds म्हणजे काय, तर या ठिकाणी एकात्मिक बाल विकास सेवा योजना आपण त्याला म्हणतोय. ज्या योजनेचा उद्देश काय होता रे, तर रे लक्षात ठेवा, मी हा रे शब्द माझ्या बोलण्यातून ओघाने येत असतो, तुम्ही समजून घ्याल, ठीक आहे. चला तर लक्षात घ्या की या ठिकाणी आपण icds म्हणतोय, ठीक आहे. मग icds पाहत असताना इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट सर्व्हिसेस आपण म्हणतोय. याची सुरुवात जर बघितली तर 2 ऑक्टोबर 1975 ला झाली. बघा, मी थोडक्यामध्ये याची पार्श्वभूमी सांगतो की याच्या अगोदर जे 74चं राष्ट्रीय बाल धोरण होतं, त्या बाल धोरणामध्ये कुपोषण निर्मूलनासाठी काही प्रयत्न केले गेले पाहिजेत यासाठी असा एक प्रस्ताव म्हणजे एक तरतूद केली गेलेली होती आणि त्या तरतुदीच्या अनुषंगाने 2 ऑक्टोबर 1975 मध्ये या icds ची सुरुवात करण्यात आली. आता icds जर बघितलं तर ही प्रामुख्याने एक प्रकल्प आहे ज्याचा उद्देश प्रामुख्याने काय आहे रे, तर भारतामध्ये वाढत चाललेलं जे कुपोषण आहे ते कुपोषण दूर करणं. आता कुपोषण जर बघितलं तर बालकांमध्ये याचा सगळ्यात मोठा प्रादुर्भाव आहे. मग बालक जर बघितलं तर जन्माला आल्याच्या नंतर आणि जन्माच्या पूर्वी, म्हणजे बालक जन्माला येण्यापूर्वीपासून त्याच्या आरोग्याची, पोषणाची काळजी घेणं हा प्राथमिक उद्देश डोळ्यासमोर ठेवून icds हे काम करत आहे. ठीक आहे. आता याच्या अंमलबजावणीची जी काही जबाबदारी आहे ती प्रामुख्यानं कोणाकडे आहे, तर लक्षात घ्या, महिला व बाल विकास मंत्रालय, महिला व बाल विकास मंत्रालय, ठीक आहे. मग ते लक्षात ठेवायचं की अशा पद्धतीने आहे. आता महिला आणि बाल विकास मंत्रालय जर बघितलं तर ही याची काय रे, तर प्रमुख संस्था असलेली आपल्याला पाहायला मिळते. आता महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत जर बघितलं तर महिला आणि बालकांसाठीचे वेगवेगळे जे क्षेत्र आहेत तिथं या ठिकाणी प्रशासकीय रचना निर्माण केली गेलेली. त्याच्यापैकीच एक आहे लक्षात ठेवायचं, या ICDSच्या अंमलबजावणीसाठी या मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत असणार या ठिकाणी लक्षात ठेवायचं की icds आयुक्तालय आपण त्याला म्हणतोय, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, ठीक आहे, लक्षात ठेवायचं. इथं काय असतं, आयुक्तालय, ठीक आहे. आयुक्तालय कोणतं तर icds, ठीक आहे, icds. याच्यामध्ये वेगवेगळे WCD आयुक्तालय असतं, वेगवेगळे आयुक्तालय आपल्याला पाहायला मिळतात. आता आयुक्तालय बघितल्याच्या नंतर इथं दोन प्रकल्प याच्या खाली जर बघितलं तर ग्रामीण भागासाठी वेगळे प्रकल्प असतात आणि शहरी भागासाठी वेगळे प्रकल्प असतात. आता ग्रामीण भागामध्ये जर बघितलं तर ऑलरेडी यांच्यापर्यंत अन्नाची पोहोच व्यवस्थितरित्या होत नाही. जो घटक मागासलेला आहे त्यांच्यापर्यंत या ठिकाणी ही आरोग्याची काळजी म्हणजे बालकांची काळजी घेतली गेली पाहिजे, याच्यासाठी इथं gramin prakalp कार्य करतात. तर nagri prakalp कुठे कार्य करतात तर लक्षात ठेवा, नागरी भागामध्ये जो मागास एरिया आहे त्या भागामध्ये कुपोषण निर्मूलनासाठी हे nagri prakalp प्रामुख्यानं काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, त्याच्यासोबत बरीच कामं त्यांच्याकडे आहेतच, पण nagri prakalp विशेष करून झोपडपट्टी एरिया जो असतो त्या क्षेत्रामध्ये हे nagri prakalp कार्यरत असतात. ठीक आहे, मग लक्षात ठेवा, आता मी इथं काय म्हणलं तर आयुक्तालय, ठीक आहे, आयुक्तालय, आयुक्तालयाच्या अंतर्गत जर बघितलं तर आपल्याला या ठिकाणी दोन प्रकल्प इथं पाहायला मिळतात. एक असतो तो म्हणजे nagri prakalp, ठीक आहे, नागरी याला आपण शहरी प्रकल्प सुद्धा म्हणू शकतो. आणि दुसरा कोणता असणार आहे रे तर लक्षात ठेवायचं त्याला आपण म्हणतोय gramin prakalp, ठीक आहे, gramin prakalp. आता लक्षात घ्या, हे दोन्ही या ठिकाणी वेगळी संरचना आहे यांची. नागरी प्रकल्पाच्या अंतर्गत जर बघितलं तर इथं आयुक्तालयाच्या खाली, आयुक्तालयाच्या याच्यानंतर जी काही बॉडी असणार आहे त्याला इथं उपायुक्तालय असं म्हटलं जातं. उपायुक्त, इथं आयुक्त असतात, बरोबर, icds आयुक्त हे ओव्हरऑल महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये, ठीक आहे. आणि इथं कोण असतात रे तर उपायुक्त, ठीक आहे, icds उपायुक्त. तर लक्षात ठेवा, ग्रामीण प्रकल्पाच्या अंतर्गत ही यंत्रणा जी आहे ती कुठे काम करते तर लक्षात ठेवा जिल्हा परिषदेच्या अंतर्गत, बरोबर, जिल्हा परिषद. इथं महानगरपालिका ज्या असतात त्याच्या अंतर्गत या ठिकाणी म्हणजे इथं आपण काय म्हणूया तर मनपा, ठीक आहे, मनपामध्ये हे उपायुक्त असतात, icds उपायुक्त. आणि तर जिल्हा परिषदेच्या अंतर्गत कोण असतात आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषदेचे सीईओ असतात, हे का नाही, तर इथं मनपा आयुक्त असतात. आता यांच्या अंतर्गत उपायुक्त हे icds चे, ठीक आहे. आणि जिल्हा परिषद जे सीईओ असतात त्यांच्या अंडरमध्ये काम करणारे कोणते असतात, वेगवेगळ्या समित्या आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये एक समिती असते महिला आणि बालकल्याण समिती, बरोबर, जेडपीच्या अंतर्गत कार्य करणारी. आणि त्या महिला आणि बाल कल्याण समितीचे जे सचिव असतात ते लक्षात ठेवायचं डेप्युटी सीईओ, म्हणजे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आपण म्हणतो त्यांना, आहे का नाही, डेप्युटी सीईओ हे या ठिकाणी कार्य करतात. कोणत्या समितीचे तर लक्षात ठेवायचं महिला आणि बाल कल्याण, ठीक आहे, महिला आणि बाल कल्याणचे. आता इथं जर बघितलं तर याच्या अंतर्गत काय येणार आहे तर लक्षात ठेवायचं, म्हणजे जिल्हा परिषदच्या खाली दुसरी बॉडी कोणती असते तर पंचायत समिती, बरोबर. पंचायत समितीच्या अंतर्गत इथं जर बघितलं डेप्युटी सीओच्या अंडरमध्ये काम करणारे एक अधिकारी असतात, त्यांना आपण म्हणतो सीडीपीओ. ठीक आहे, सीडीपीओ ही यंत्रणा आपल्याला ग्रामीण प्रकल्पाची पाहायला मिळते. तर इथं जर बघितलं तर इथं उपायुक्ताच्या डायरेक्टली या ठिकाणी अंडरमध्ये सीडीपीओ हे काम करतात, बरोबर, सीडीपीओ हे काम करतात. आता याच्या अंतर्गत बघा लक्षात ठेवा आपण कुठपर्यंत आलोय, सीडीपीओ. ठीक आहे, मग आता इथून जी यंत्रणा असणार आहे ती सगळीकडे म्हणजे शहरीला सुद्धा आणि ग्रामीणला सुद्धा समानच असते. सीडीपीओच्या अंडरमध्ये किंवा सीडीपीओ ला या ठिकाणी का मदत करण्यासाठी कोणती यंत्रणा असणार आहे किंवा कोणतं पद असणार आहे तर ते असणार आहे मुख्य सेविकेचे किंवा सुपरवायझरचं, मुख्य सेविका. ठीक आहे, anganwadi mukhysevika पण म्हणतो, anganwadi supervisor म्हणतो, ठीक आहे, किंवा anganwadi paryavekshika सुद्धा आपण याला म्हणत असतो, एकच पद आहे. ठीक आहे, anganwadi paryavekshika याला इंग्लिशमध्ये एकच शब्द येतो म्हणजे सुपरवायझर. आणि ऍज it is म्हणजे सीडीपीओ ग्रामीण असो किंवा शहरी असो, सीडीपीओच्या अंडरमध्ये मुख्य सेविका आणि याच्या अंतर्गत लक्षात ठेवायचं येतं ते म्हणजे कोण तर अंगणवाडी सेविका. ठीक आहे, सेविका किंवा यालाच काय म्हटलं तर एक कार्यकर्ती असं सुद्धा याला म्हटलं जातं, बरोबर, अंगणवाडी कार्यकर्ती. आणि यांना मदत करण्यासाठी जी पद आहे ते म्हणजे लक्षात ठेवायचं मदतनीस. ठीक आहे, मदतनीस. अशा प्रकारची ही यंत्रणा आपल्याला अंगणवाडीच्या संदर्भामध्ये, आणि यांचा संबंध जर बघितला तर अंगणवाडी चालवण्याची जबाबदारी ही यांच्यावरती असते, बरोबर. प्रामुख्यानं अंगणवाडी कार्यकर्ते किंवा अंगणवाडी सेविका या चालवतात आणि त्यांना मदत करण्याचं काम या मदतनीसांच्या माध्यमातून केलं जात असतं, बरोबर. आणि वरती यांच्यावरती असणाऱ्या या ठिकाणी मुख्य सेविका आहे आणि मुख्य सेविकांच्या वरती असणार आहेत सीडीपीओ. सीडीपीओच्या नंतर वर जर गेलात तर ग्रामीण प्रकल्पामध्ये येतात कोण तर डेप्युटी सीईओ आणि शहरी प्रकल्पामध्ये येतात उपायुक्त. हे प्रामुख्याने काय करता येईल तुम्हाला लक्षात घेता येईल, बरोबर. मग लक्षात घ्या इथं हे प्रकल्प वेगळे असतात, म्हणजे gramin prakalp ही वेगळे आहेत आणि nagri prakalp सुद्धा वेगळे असतात. आता हे वेगळे असल्या कारणानं या ठिकाणी जेव्हा तुम्ही अंगणवाडी सुपरवायझरसाठी तयारी करताय तर ती सुपरवायझरच्या अंतर्गत भरतीमध्ये लक्षात घ्या की या ठिकाणी तुम्ही जर नागरी प्रकल्पामध्ये अंगणवाडी सेविका म्हणून काम केलेलं असेल तर तुम्हाला ग्रामीण प्रकल्पाच्या जाहिरातीमध्ये अंतर्गत भरतीमध्ये सहभागी होता येत नाही. अट पहिले लक्षात ठेवा. इथं काय मी तुम्हाला सांगितलं तर नागरी ते ग्रामीण असं जाता येत नाही. नागरी प्रकल्पातून ग्रामीणकडं जाता येत नाही, लक्षात ठेवा, बरोबर. दुसरी गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायचं की मग तुम्हाला सर मग ग्रामीणचं नागरी जाता येईल का? नाही, ग्रामीण ते नागरी सुद्धा जाता येत नाही. ठीक आहे, ग्रामीण ते नागरी म्हणजे अगोदर तुम्हाला सांगतो, नागरी प्रकल्पाची जर जाहिरात आली तर तुम्ही ग्रामीण अंगणवाडी सेविका या नागरी प्रकल्पामध्ये फॉर्म भरू शकत नाहीत, आणि जर ग्रामीण प्रकल्पाची जाहिरात आली तर नागरी प्रकल्पातील अंगणवाडी सेविका फॉर्म भरू शकत नाहीत. आता याच्याही पुढे जाऊन लक्षात ठेवा की या ठिकाणी तिसरी महत्वाची आहे इंटर जिल्हा. म्हणजे जर समजा एक उदाहरणादाखल मी तुम्हाला सांगितलं की पुणे जिल्ह्यातील gramin prakalp, पुणे जिल्ह्यातील ग्रामीण प्रकल्पाची जाहिरात आली तर या पुणे जिल्ह्यामध्ये लक्षात ठेवायचं की बीड जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका अप्लाय करू शकत नाहीत. हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी काय करावं लागेल, लक्षात ठेवावं लागेल. म्हणजेच आता जी काही अंतर्गतची भरती प्रक्रिया सुरू आहे त्यामध्ये ना तुम्ही नागरी प्रकल्पाची जाहिरात आली तर ग्रामीण याच्यामध्ये इथं नागरीमध्ये फॉर्म भरू शकत नाहीत, किंवा ग्रामीणच्या आल्यानंतर नागरीच्या सेविका या ग्रामीणमध्ये फॉर्म भरू शकत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, आता ग्रामीणची जाहिरात जेव्हा येईल तेव्हा त्या जिल्ह्यानुसार येतील. आता या जर बघितला तर या ठिकाणी ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये आलेली आहे, तशी ही जर बघितली तर ही कशी येणार आहे, जिल्हा परिषदेच्या अंतर्गत प्रत्येक जिल्हा परिषदेनंतर येणार आहेत त्या. ठीक आहे, मग तिथं येत असताना लक्षात घ्या की एका जिल्हा परिषदेतून दुसऱ्या जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा फॉर्म भरता येत नाही. ही या ठिकाणी काय रे तर महत्वाची माहिती आहे, ती आजच्या या सेशनच्या माध्यमातून मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर तयारी ठेवा, लवकरच या दोन्ही जाहिराती, आता नागरी प्रकल्पाची भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे, पण आणि याच्यामध्ये स्पष्ट सांगितलंय, काय सांगितलंय की बघा कोर्ट केस पेंडिंग होती आणि नागरी प्रकल्पावरती सुद्धा ही कोर्ट केस होतीच होती, वयवाढीच्या संदर्भामध्ये होती. ठीक आहे, आता त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की न्यायालयीन निर्णयाच्या अधीन राहून आम्ही ही भरती प्रक्रिया राबवत आहोत, त्यामुळे याच्यावरती स्टे आणता येणार नाही आता. ठीक आहे, बरोबर, कारण न्यायालय आदेश देऊ शकते की याच्यावरती स्टे आणला, पण त्यांनी काय सांगितलं की न्यायालय निर्णयाच्या अधीन आहे, म्हणजे न्यायालयाचा जर निर्णय आला तर त्याच्यानुसार आम्ही पुढे सुद्धा कारवाई करू, पण सध्या ही भरती प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे. ठीक आहे, आणि ग्रामीणवरती सुद्धा सेमच केस आहे, त्याच्यामुळे ग्रामीण प्रकल्पाची सुद्धा जाहिरात ही लवकरच येणार आहे. येणार आहे म्हणजे कधी येणार आहे, तर माझ्या अंदाजाने ती या ठिकाणी मे मध्ये पहिल्या आठवड्यामध्ये येऊ शकते. याची या ठिकाणी काय करायची तुम्हाला दखल घ्यायची आहे आणि तयारीला लागायचं आहे. ठीक आहे, तर ह्या बाबतची या ठिकाणी माहिती. आणि तुम्हाला सांगत असताना मी सांगेल की ज्यांना वाटतंय की आपण अभ्यासाची लिंक तुटलेली आहे तर त्यांच्यासाठी आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती या ठिकाणी काय रे तर बॅच लॉन्च केलेली आहे, anganwadi mukhysevika batch live plus recorded स्वरूपाचे. आता याचा अर्थ काय असतो की लाईव्हच लेक्चर होतील, पण जर तुम्हाला लाईव्ह अटेंड नाही करता आले तर रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि दुसरी गोष्ट काय तर जे लेक्चर मागे झालेले आहेत ते तुम्हाला रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये उपलब्ध होतात आणि जॉईन केल्याच्या नंतर तुम्ही लाईव्ह लेक्चर हे तिथून पुढचे पाहू शकता.
ठीक आहे, अशी ही बॅच आहे. अनुभव आणि तज्ज्ञ मार्गदर्शकांचं तिथं तुम्हाला मार्गदर्शन मिळतंय. तुम्ही आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती प्रत्येक शिक्षकाची जी काही लेक्चर्स आहेत ते तुम्ही अटेंड करू शकता. दुसरी गोष्ट, या ठिकाणी लाईव्ह प्लस तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लेक्चर किती वेळा पाहता येते, त्याला कुठल्याही प्रकारचं म्हणजे तुम्हाला वाटलं की मला एखादं लेक्चर 2-3 वेळा पाहायचं, तुम्ही किती वेळा हे लेक्चर पाहू शकणार आहात. नोट्स उपलब्ध आहेत परीक्षा पद्धतीनं सगळ्या, म्हणजे ते जे विषय आहेत मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित, बुद्धिमत्ता, जीके आणि icds सगळ्या विषयाच्या नोट्स तुम्हाला इथं उपलब्ध करून दिल्या जातील. आणि TCS पॅटर्नचे जे काही मागचे PYQ आहेत ते तुम्हाला इथं इत्यंभूत पद्धतीने त्यांचं विश्लेषण आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती मोफतच घेत आहोत. ते सुद्धा तुम्ही काय करायचंय, अटेंड करायचं आहे. आणि ज्यांना याच्याही व्यतिरिक्त काही शंका असतील तर हे 2 नंबर आहेत, 9689665611 आणि 9793924141 या दोन्हीपैकी कोणत्याही नंबरवरती संपर्क साधला तरी तुम्हाला ते पाहिजे ती माहिती, याच्या व्यतिरिक्त पाहिजे असेल ती माहिती तुम्हाला इथं उपलब्ध करून दिली जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा नंबर दिलेले आहेत, ॲप डाउनलोड करून घ्या, तिथं सुद्धा डेमो लेक्चर्स आहेत, तुम्ही ते डेमो लेक्चर्स पाहू शकता. आणि अजून याच्यामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे की आपण मेंटॉरशिप बॅच सुद्धा लॉन्च केलेली आहे. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त ठीक आहे, याच्यापेक्षा वेगळे ज्याच्यामध्ये आम्ही पर्सनली प्रत्येकाला या ठिकाणी मेंटॉर म्हणून काम करणार आहोत आणि प्रत्येकाचं इथं वैयक्तिक लक्ष देऊन या ठिकाणी या बॅचच्या माध्यमातून आम्ही अभ्यास करून घेणार आहोत. थोडीशी या ठिकाणी फीस जास्त आहे, तुम्ही या ठिकाणी 100% म्हणजे जास्त आहे म्हणण्यापेक्षा मी म्हणेल की याच्या तुलनेमध्ये नाहीये. बाकी जर बघितलं तर या ठिकाणी जी फीस आहे याच्यापेक्षा जास्त आहे, या बॅचपेक्षा जास्त आहे, पण तुम्हाला या अभ्यासाच्या किंवा या मेहनतीच्या तुलनेमध्ये ही फीज आपण ठेवलेली आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा प्रत्यक्षपणे प्रत्येक विद्यार्थ्यावरती पर्सनली लक्ष ठेवून पर्सनली त्याचं फॉलोअप घेऊन गाईड करून आपण ही बॅच चालवणार आहोत किंवा घेणार आहोत. त्यामुळे ही बॅच सुद्धा तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. ही या ठिकाणी बॅच सुरू होते आहे. चालेल, चला ज्यांना ही सुद्धा जॉईन करायची असेल तर त्यांनी या नंबरवरती संपर्क साधायचा आहे किंवा तुम्हाला अगोदर सांगितलेले नंबर तुम्ही घेऊन तुम्ही ते सुद्धा संपर्क साधू शकता. ठीक आहे, थांबूया आपण आजच्या या सेशनच्या माध्यमातून. Thank you, thank you so much, thank you so much.